पीसीएमसीमधील सेंट्रल चिंचवड येथे साई निसर्ग लँडमार्क एलएलपीने SkyLuxe या भव्य लक्झरी निवासी प्रकल्पाचे अनावरण केले आहे. हा पीसीएमसीमधील पहिला जपानी लँडस्केप प्रेरित प्रकल्प असून झेन, संतुलन आणि मिनिमलिझम या संकल्पनावर आधारित आहे. सुमारे 28 मजली उंच इमारतीचा हा प्रकल्प 3.5 एकर क्षेत्रात उभारण्यात येणार असून त्यातील 85%हून अधिक भाग खुल्या व हिरव्या जागांसाठी राखीव ठेवण्यात आला आहे. प्रत्येक मजल्यावर केवळ चार घरे देण्यात आली असून त्यामुळे रहिवाशांना अधिक गोपनीयता, नैसर्गिक प्रकाश आणि उत्तम हवेशीर वातावरण मिळणार आहे. या प्रकल्पात प्रीमियम 2 BHK, 3 BHK आणि 4 BHK घरे तसेच Zen garden, koi pond, meditation zone, swimming pool आणि सुमारे 50हून अधिक जीवनशैली सुविधा उपलब्ध असणार आहेत. मेट्रो स्टेशन, लोकमान्य हॉस्पिटल आणि एल्प्रो मॉलच्या जवळ असलेला हा SkyLuxe हा प्रकल्प पीसीएमसीच्या स्कायलाईनला नवे रूप देणारा आणि आधुनिक शहरी जीवनशैलीचा नवा मापदंड ठरणार आहे. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle.
सगळ्यांचं आधी स्वागत आहे आणि वेळेत वेळ काढून आला याच्याबद्दल धन्यवाद. मी विक्रम कोटणीस, बियॉन्ड वॉल्सचा मॅनेजिंग डिरेक्टर आणि आज तुम्हाला या प्रोजेक्टबद्दल एक छोटंसं प्रेझेंटेशन आणि काय प्लॅन केलंय साई निसर्गनी याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर म्हणजे तुम्ही सॅम्पल फ्लॅट बघितलाच असाल, तुम्ही इथे आल्यावर लोकेशनची आयडी आली असेल. तुम्ही जस्ट गेट स्टार्टेड. पहिला पुण्यातला प्रोजेक्ट जिथे आपण एक जॅपनीज थीम लँडस्केप आणि लाईफस्टाईल आणतोय, कारण Japanese themes mean serenity, peace and yin yang, which is kind of balance in life. So प्रयत्न असाच आहे की एक वेगळी लाईफस्टाईल आणि जीवनशैली आणावी, ज्यांनी एक जे आपलं शहरातलं जीवन एक शांत व्हावं त्याच्यात आणि everybody get some peace there. So location बद्दल एक तर पटकन बोलूया. म्हणजे पिंपरी हॉस्पिटल एक मिनिट. सो प्रोजेक्ट डिझाईन करताना युजली आज सगळ्या स्पेसेस ऑन the ground आणि ओपन टू स्काय स्पेसेस जास्त. 20,000 एलिव्हेट जर एंट्रन्स वगैरे बघितलं तुम्ही फिटनेसवर, basically celebration deck, club house, pavilion area, cascading kitchen, मंदिर आहे इथे, everything is there.
SkyLuxe हा प्रोजेक्ट आपण लॉन्च करत आहात, यामध्ये टॉवर किती असणार आहेत आणि अम्युनिटीज काय असणार आहेत सर?
या SkyLuxe प्रोजेक्टला तीन टावर आहे, ए, बी आणि सी. येथे सध्या ए आणि बी फुल्ली सँक्शन टावर आहे. ए बिल्डिंगला बेसमेंट, ग्राउंड लेवल आणि upper level plus 26 floor आहे. बी बिल्डिंगला basement, ground level, upper level plus 25th floor आहे. थर्ड तो जो टावर आहे तो आता लगेच आम्ही उभारणार आहोत. जनरली डेव्हलपर्स लोकांच्या बिल्डिंगचे सँक्शन 2, 4, 5 वेळा घेतात, पण आम्ही काय केलं की इथे आमचे दोन्ही टावर फुल्ली सँक्शन आहे. जर कुठल्याही ग्राहकाला आज 25 मजल्यावर फ्लॅट घ्यायचे असेल तर आम्ही त्यांना आज विकू शकतो आणि आजच त्यांचे ॲग्रीमेंट करू शकतो.
यामध्ये कशा प्रकारच्या अम्युनिटीज आहेत, काय सांगाल?
टोटल 52 ॲम्युनिटीज आहे. या ॲम्युनिटीजमध्ये आम्ही तुम्हाला यांचं डिटेल शेअर करू, पण सर्वात महत्त्वाचं right from children to the senior citizen. आता मुलांना खेळायसाठी खाली टोटल 2 लेवलला आम्ही हा पूर्ण प्रॉपर्टी आम्ही डिवाईड केलेला आहे.
तो फ्लॅट आहे.
ग्राउंड लेवल आहे, ग्राउंड लेवलला 32,000 स्क्वेअर फीटच्या आपण ॲम्युनिटीज देतोय. तिथे क्रिकेट पिचपासून, बॅडमिंटन कोर्टपासून तिथे लहान मुलांना खेळायसाठी एक वेगळं टॉडलर झोन एक तिथे निर्माण करतोय. प्लस टेम्पल आहे, स्विमिंग पूल आणि 2000 स्क्वेअर फीटचं क्लब हाऊस आपण उभारतोय. त्याच्यानंतर अप्पर लेवलला परत 20,000 स्क्वेअर फीट प्लसमध्ये आपण तिथे पोडियम ॲम्युनिटीजवर आपण एक उभारतोय.
या की बसा.
त्याच्यात सर्वात महत्त्वाचं असं आहे की क्रिचीसुद्धा आहे. आता जनरली मोठ्या टावरला आई बाबा दोन्ही कुठेतरी कामाला असतात, लहान मुलांना खेळायसाठी ते लोक काय करतात, बाहेर मुलांना पाठवतात बेबी सिटिंग म्हणून. तिथे ना करताना इथे याच प्रोजेक्टला तसं केलेलं आहे. प्लस लहान मुलांना खेळायसाठी गेमिंग झोन म्हणून एक पूर्णपणे गेमिंग झोन आपण उभारतो आहे. त्याच्यानंतर मिडल एजला एक स्पा आहे, सोना बाथ आहे, स्टीम बाथसुद्धा आहे. सिनियर सिटीजनला लायब्ररी आहे, त्यांना एक वेगळं एक सिनियर सिटीजनसाठी एक गेमिंग झोन ठेवलेला आहे. असं असंख्य वेगळं आपण ॲम्युनिटीज आम्ही उभारलेलं आहे.
कमर्शियल प्रॉपर्टी काही काढली?
नाही, इथं अजिबात नाही. This is a 100% fully residential. आणि आमचं थीम असा आहे, आपण बाय पार्क करा, घर तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. बाय पार्क नाही,
म्हाडासाठी काही?
म्हाडाला इथं लागू नाही आहे, कारण आपल्याला इंडस्ट्रियल टू रेसिडेन्शियल प्रोजेक्ट आहे.
ओके.
त्यामुळे आपल्याला 2 BHKची जे आपल्याला जे साईज दिलेली आहे म्हाडा, ते त्या प्रमाणात काही फ्लॅट करावं लागतात, त्यामुळे म्हाडा अप्लिकेबल नाही आहे.
it's a 100% MHADA free project.
यात म्हाडा.
काय स्क्वेअर फीटचे हे फ्लॅट्स असणार आहेत? किती BHK असणार आहेत?
कुठली 2 BHK जे आहे ते मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, ते जवळजवळ 700 स्क्वेअर फूट कार्पेटचे असणार आहेत. 3 BHK सरासरी 1250 ते 1250 आणि 1500 असे दोन सेगमेंटमध्ये आहे आणि 4 BHK आहे ते 1700, 1750 स्क्वेअर फूटचे आहेत जवळजवळ.
साधारणतः क्रायटेरिया काय लावणार?
कशासाठी?
आता फ्लॅट घेणारा जो आहे, क्रायटेरिया काहीतरी submit
हा, yes, it's a very good question sir. आता इथे हा जो एरिया आहे ते IT, auto, pharma, बँकिंगचं एकदम सेंट्रल कोर एरिया आहे. हिंजवडीला ITमध्ये काम करणारा माणूस पण जर तिथे स्थानिक इथलं पिंपरी चिंचवडमधलं असेल तो इथे राहतो. सो our target is की 2 BHKचं एक छोटं फ्लॅट डिझाईन केलेला आहे, पण 3 आणि 4 BHKचं प्रशस्त फार मोठे फ्लॅटचे आपण डिझाईन केलेलं आहे. सो HNI, high net worth इन्कममधलं जे ग्रुपमधलं जे व्यक्ती आहे त्याच्यासाठी आपण हा इथे प्रोजेक्ट आपण उभारतो.
सर, हे चिंचवडचं सेंटर पार्क म्हणून तुम्ही उभारताय आणि याच्यामध्ये लक्झरी काय अम्युनिटीज आहेत, पण अदर जे प्रोजेक्ट आहेत आणि याच्यामध्ये काय फरक एवढा जास्त एक हायलाईट काय कराल याच्यामध्ये?
ओपन एरिया
Highlight 85% of the total projects साहेब हा ओपन आहे. म्हणजे ही तुम्हाला सांगू इच्छितो की असं कुठेही प्रोजेक्ट नाही, 3.5 एकरचा प्लॉट, त्याच्यामध्ये 85% पूर्ण ओपन, फक्त 15%मध्ये आपण बिल्डिंगचं फुटप्रिंट उभारतोय. आजूबाजूला तुम्ही पाहत असेल तर तुम्हाला फार मोठे मोठे स्कीम दिसणार. तिथे आपण असं नको बोलायला, पण एक शब्द आहे कॉन्क्रीटचं जंगल, तसं नसताना इथे जॅपनीज गार्डन तुम्ही अनुभवा. या थीमनी आम्ही आलो.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे. सिनियर सिटीजनसाठी तुम्ही म्हणले की लहानांपासून म्हणजे जे वृद्ध नागरिक आहेत त्यांच्यासाठी, पण यामध्ये नागरिकांसाठी काय करणार आहात? ज्येष्ठ नागरिकांसाठी असे काही अम्युनिटी आहे का जे की तुम्ही हायलाईट करणार आहात?
हो, मी तुम्हाला सांगितलं, एक वेगळं झोन आपण निर्माण केलेलं आहे सिनियर सिटीजनसाठी. एक जसं आपण चिल्ड्रन प्लेसाठी एक वेगळे एरिया आपण एक ठेवलेलं असतं, रिझर्व केलेलं असतं, तसं सिनियर सिटीजनसाठी आपण कॅनॉपी पार्क उभारतोय. म्हणजे तिथे लोक, सिनियर सिटीजन लोक तिथे गेट टुगेदर होईल, जेणेकरून त्यांच्या एक चांगले एक जनरली सोसायटीमध्ये राहणारे लोक थोडेसे आपण पाहिलं तर एक दुसऱ्याच्या संघात जास्त ते त्यांचे ते कम्युनिकेशनमध्ये कमी राहतात.
नंबर सांगा मला प्लीज.
पण तसं न करताना इथे 85% आपण ओपन स्पेस दिल्यामुळे ते लोक त्यांना एक त्यांचं पण गेट टुगेदर रोज राहू शकणार, तसं आपण तिथे केलेलं आहे.
सर, गेल्या 2 दशकामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये वेगवेगळे चांगले प्रोजेक्ट तुम्ही उभे केले. याच्यामध्ये तुम्ही चिंचवडात असे नोटेबल अशा 2-4 प्रोजेक्ट सक्सेसफुल तुम्ही सांगू शकाल तर त्याचं काय?
मग <clears throat> मोशीमध्ये आम्ही सह्याद्री प्लुमेरिया म्हणून आहे, तो जवळजवळ 750 फ्लॅटचा प्रोजेक्ट आम्ही तिथं उभारलेला आहे. शुबेरी म्हणून आम्ही 300 फ्लॅटची तिथं स्कीम आम्ही तिथं केलेली आहे. ऑलरेडी लोक तिथं आज त्या ठिकाणी राहत आहेत. त्यानंतर वाकडमध्ये ज्या ठिकाणी सिद्धी निसर्ग सिद्धी तो एक प्रोजेक्ट आहे आणि निसर्ग बेलरोज ते वाकडमध्ये आपण त्या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत.
निसर्ग बेलरोड.
रावेतमध्ये आपण फॉरेस्ट हिलक्रेस्ट म्हणून जो दुर्गा टेकडीच्या एकदम समोरचा एरिया आहे, तिथं आपण तो हिलक्रेस्ट म्हणून तो प्रोजेक्ट आपण त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. उद्योगनगरमध्ये जिथं आपण काम राहतोय तिथंच आपण सफायर म्हणून एक नवीन प्रोजेक्ट तिथं आपण मोठा प्रोजेक्ट प्लॅन केला आहे. आणि वाकड भूमकर चौकामध्ये ट्विन टावर हा एक प्रोजेक्ट आमचा.
सर, आमच्या प्रेझेंटी पॅन पुणे प्रेझेंटी आहे, म्हणजे राईट फ्रॉम सिल्वरपासून, लॉ कॉलेज रोडपासून, प्रभात रोडपासून, नवी पेठपासून, कर्वेनगरपासून, औंधपासून, चिंचवडपासून, मोशीपासून, मी तुम्हाला बाउंड्री देतो, पुनवळेपासून रावेतपर्यंत प्रत्येक ठिकाणी आमचे प्रोजेक्ट्स आज पण सुरू आहे.
सर, आतापर्यंत किती प्रोजेक्ट हँडओव्हर केले?
We have already completed 74+ projects, छोटे मोठे.
आणि कुठली बँक फायनान्स तुम्ही सजेस्ट करू शकता?
वेगवेगळ्या बँकचं
सो डिपेंड्स ऑन the, आता बँकिंगचं वेगळं, प्रत्येक काही क्रायटेरिया वेगळं आहे.
बँकेत
साहेब, तुम्ही स्वतः नगरसेवक होता, त्यामुळे तुम्हाला वयस्कर लोकांची स्ट्रॅटर्जी काय असते ती साधारणतः कल्पना आहेच.
बरोबर.
तर या प्रोजेक्टमध्ये आणि बाकीचे जे होणारे आहेत प्रोजेक्ट, त्याच्यात डिफरन्शिएट काय असेल?
नाही, बाकी जे प्रोजेक्ट आता जे झालेले आहेत त्यामध्ये कदाचित एवढी ओपन स्पेस नव्हती आमची, पण ह्या ठिकाणी आम्हाला ते शक्य झालेलं आहे कारण ओपन स्पेस भरपूर मिळालेले आहे. आणि सिनियर सिटीजनसाठी जे आपले गार्डन्स आहेत किंवा सिटिंग एरिया आहेत किंवा त्यांना जे आपण इको फ्रेंडली ज्या गोष्टी आहेत, तर त्या गोष्टी आपण इथं सगळ्या घेतलेल्या आहेत. हे महत्त्वाचं आहे.
सर, हा किती एकरमध्ये हा प्रोजेक्ट आहे?
हा टोटल 3.5 एकरमध्ये प्रोजेक्ट आहे.
जॅपनीज संकल्पना घेऊन आपण हा प्रोजेक्ट आलाय. याच प्रकारे पुढच्या अजून काही प्रोजेक्टचं प्लॅनिंग आहे आपलं?
हां, आता ह्या ठिकाणी आम्ही जे आपणच प्रोजेक्ट घेतलेला आहे, थीम घेतलेली आहे. तर आता नवीन आपला जो आमचा रहाटणीला जो प्रोजेक्ट होतोय, तर त्याची अजून आमची संकल्पना चाललेली आहे की तिथं कुठला आपण थीम घ्यायची, ती लवकर.
सर, इथला रेरा कधीचा आहे सर?
हा रेरा जवळजवळ एक वर्ष होता ना, एक वर्ष झालं जवळजवळ.
एक वर्ष झालं.
नाही नाही, कधीपर्यंत आहे कम्प्लिशन?
कम्प्लिशन 20 30.
2030, 2030.
सर, ग्राहकांना काय आवाहन करणार आहात आपल्या प्रोजेक्टबद्दल?
ग्राहकाला एकच आव्हान आहे, एकतर आमची लेगसी पहा, आमच्या प्रोजेक्टचं डिझाईन पहा, डिझाईन नंतर प्रोजेक्ट्समधले ॲम्युनिटीज पहा आणि सर्वात महत्त्वाचं लोकेशन, लोकेशन अँड लोकेशन. या सगळे पॅरामीटरमध्ये हा प्रोजेक्ट फिट बसतो.
Thank you.
Thank you sir.